आज आपण 1 वाटी रव्यापासून खमंग, चटपटीत आणि सहज होणारा नाश्ता तयार करणार आहोत. हा नाश्ता तुम्ही दोन वेळच्या जेवणासाठी सुद्धा तयार करून घेऊ शकता. अगदी घरच्या साहित्यात पटकन होणारा नाश्ता आहे. शिवाय सर्वांनाच आवडणारा नाश्ता तयार होणार आहे. पोटभरीचा नाश्ता आहे. शिवाय मुलांना डब्यालाही तुम्ही देऊ शकता. चला तर मग वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करणार आहोत. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी एक पॅन घेतलेला आहे आणि त्यामध्ये मी ज्या वाटीने Rava घेणार आहे त्याच वाटीने 1.5 कप इथे पाणी घेतलेलं आहे. पाण्याचं प्रमाण तुम्ही रव्यानुसार ठरवू शकता. बारीक Rava असेल तर कमी पाणी घ्या, जाड Rava असेल तर दुप्पट पाणी घ्या. चवीनुसार इथे मीठ घातलेलं आहे आणि अर्धा चमचा इथे साजूक तूप घातलेला आहे. पाण्याला चांगली आपल्याला उकळी आणायची आहे. आता हे सर्व व्यवस्थित आपण मिक्स करून घेतलेलं आहे. पाण्याला उकळी आली की ह्यामध्ये आपल्याला 1 वाटी Rava घालायचा आहे. गॅसची आच मी मंद केलेली आहे आणि आता हा Rava जो आहे तो आपल्याला चांगला शिजवून घ्यायचा आहे, मऊसूद करायचा आहे. तर इथे पाण्याचं प्रमाण रव्यानुसार ठरणार आहे, त्यामुळे प्रत्येकासाठी पाण्याचं प्रमाण हे वेगवेगळं असू शकतं. आता हा बघा Rava जो आहे तुम्ही चांगला मऊसूद करून घेतलेला आहे. आता गॅस बंद करून झाकण ठेवून ह्याला 5-7 मिनिटं मी असाच वाफेवर शिजवणार आहे. 5-7 मिनिटांनंतर आपण झाकण काढलेलं आहे आणि Rava जो आहे तो मस्त असा फुलून आलेला आहे. आता एका ताटामध्ये हा Rava जो आहे तो आपण काढून घेऊया. इथे एक ताट घेतलेला आहे, ह्या ताटामध्ये आपण Rava काढून घेऊ आणि रव्याला मात्र आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. तर इथे मी Rava थंड करून घेते. Rava थोडासा कोमट होईपर्यंत आपण इथे एक वाटण तयार करून घेऊया. इथे मी 4 मिरच्या घेतलेल्या आहेत, 2 हिरव्या आणि 2 लाल, 5 पाकळ्या लसूण घेतलेला आहे आणि 1 ते 1.5 इंच इतका आलं घेतलेला आहे. ह्याचं आपल्याला पाणी न घालता वाटण तयार करायचं आहे. इथे हे ओबडधोबड असं वाटण तयार करून घेतलेलं आहे, हे आपण काढून घेऊया. Rava आता आपला थोडासा थंड झालेला आहे. यानंतर ह्यामध्ये पाव चमचा हळद घेतलेली आहे, पाव चमचा लाल तिखट घेतलेला आहे, 1 चिमूटभर हिंग घेतलेला आहे, पाव चमचा जिरा पावडर, पाव चमचा धणा पावडर, पाव चमचा ओवा असे मसाले घातलेले आहेत. एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घातलेला आहे. कांदा मात्र इथे भरपूर बारीक चिरायचा आहे, जितका तुम्हाला बारीक चिरता येईल तितका बारीक चिरायचा आहे. यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे आणि 1 चमचा इतकं लिंबूचा रस आपण ह्यामध्ये घालणार आहोत आणि हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे चांगलं आपल्याला मळून मळून मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं आहे. इथे मी हा गोळा तयार करून घेतलेला आहे. आता ह्यानंतर ह्या गोळ्याचे आपल्याला छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत.
या पद्धतीने थोडासा पोर्शन मी काढून घेतलेला आहे रव्याचा आणि हा गोल आकार आपण तयार करणार आहोत. तर एक गोळा मी तयार केलेला आहे. याच पद्धतीने बाकीचे गोळे मी तयार करून घेणार आहे. आज आपण रव्याचा मस्त चटपटीत असा खमंग नाश्ता तयार करणार आहोत. चला तर मग आता ह्याला आपण बाजूला ठेवून देऊया आणि इथे मी 1.25 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. या पिठामध्ये थोडंसं आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि इथे 1 चमचा तेल घातलेला आहे. आता हे सर्व पीठ जे आहे ते चांगलं चोळून घ्यायचं आहे. मोहन जे आहे तेलाचं ते सर्व पिठाला लागलं पाहिजे, त्यामुळे पीठ व्यवस्थित मळून घ्या. यानंतर थोडं थोडं पाणी घालून चपातीच्या पिठापेक्षा थोडंसं मुलायम पीठ आपल्याला इथे तयार करायचं आहे. एकदम सॉफ्ट पीठ आपल्याला इथे तयार करून घ्यायचं आहे. अर्धा चमचा तेल यावर घातलेला आहे आणि हे पीठ बघा एकदम सॉफ्ट असं तयार करून घेतलेलं आहे. झाकून ठेवायचं आहे आपल्याला ह्याला 10 मिनिटं, म्हणजे पीठ चांगलं फुलून येईल. 10 मिनिटांनंतर हे पीठ जे आहे ते चांगलं असं फुलून आलेलं आहे आणि एकदम सॉफ्ट तयार झालेलं आहे. तर हे पीठ पुन्हा मी एकदा मळून घेते. हे पीठ थोडंसं नरमच असणं गरजेचं आहे, जास्त कडक पीठ आपल्याला इथे तयार करायचं नाहीये. यानंतर ह्या पिठाचा एक गोळा आपण काढून घेऊया. या पद्धतीने एक गोळा मी काढून घेतलेला आहे. तर इथे कणकेचा एक गोळा घेतलेला आहे आणि रव्याचा गोळा घेतलेला आहे. रव्याचा गोळा आपण स्टफिंग म्हणून वापरणार आहोत. तर इथे हा गोळा मी पिठामध्ये घोळवून घेतलेला आहे आणि त्याची एक वाटी तयार करते आहे. हे सुकं पीठ जे आहे ते गव्हाचंच सुकं पीठ आहे. ह्यामध्ये हा आता गोळा जो आहे रव्याचा तो घातलेला आहे आणि ह्याला पूर्णपणे बंद करून घ्यायचा आहे. आज आपण इथे Rava Paratha तयार करणार आहोत. स्टफ मसालेदार रवा पराठा आज आपल्याला इथे बनवायचा आहे. तर हा गोळा जो आहे तो व्यवस्थित तयार करून घ्यायचा, सुक्या पिठामध्ये घोळवून घ्यायचा आणि ह्याचा आपल्याला आता पराठा तयार करून घ्यायचा आहे. अतिशय स्वादिष्ट असा हा पराठा तयार होतो, सगळ्यांना आवडेल इतका मस्त हा पराठा तयार होतो. आता बघा हाताने असं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे मग रव्याचं जे स्टफिंग आहे, सारण आहे, ते सर्व पराठ्याला व्यवस्थित काठापर्यंत पोहोचेल. आता पराठा आपण लाटून घेतोय. एकदम मध्यम आकाराचा पराठा आपण इथे तयार करून घेणार आहोत. स्टफिंग बघा त्याचं पूर्णपणे काठाला पसरलेलं आहे, यामुळेच गव्हाचं पीठ जे आहे ते चांगलं सॉफ्ट असं तयार करायचं आहे. आता हा पराठा माझा लाटून झालेला आहे, ह्याला आपण शेकून घेऊया. तवा इथे लोखंडी घेतलेला आहे, गरम करत ठेवलेला होता, त्यावर हा पराठा घातलेला आहे. 2 मिनिटांनंतर ह्याला उलट करायचा आहे आणि मध्यम आचेवर मस्त असं खरपूस हा पराठा आपल्याला शेकून घ्यायचा आहे. ह्याचे काठ जे आहेत ते सुद्धा आपल्याला व्यवस्थित असे शेकून घ्यायचे आहेत. त्यानंतरच ह्याला उलट करायचं आहे आपल्याला.
आता एक बाजू आपली इथे शेकून झालेली आहे, ह्याला उलट केलेला आहे. यानंतर ह्यावर तेल किंवा तूप काहीही तुम्ही वापरू शकता, पण पराठा आहे म्हणून मी इथे तूप वापरते आहे. एकदम स्वादिष्ट लागतात हे पराठे. दोन्ही साईडने आपल्याला वरून तूप लावून घ्यायचं आहे आणि खरपूस हा पराठा शेकून घ्यायचा आहे. हा पराठा तुम्ही नाश्त्यासाठी तयार करून घेऊ शकता, डब्यासाठी मुलांना तयार करून देऊ शकता किंवा दोन्ही वेळच्या जेवणासाठी तयार करून घेऊ शकता. मस्त असा स्वादिष्ट पराठा तयार होतो. दोन्ही साईडने हा पराठा मस्त असा शेकून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. चला तर मग आता हा पराठा जो आहे तो मस्त असा शेकून घेतलेला आहे. आता ह्याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता हा पराठा किती सुंदर मस्त असा तयार झालेला आहे. एकदम खुसखुशीत हा पराठा तयार झालेला आहे. याच पद्धतीने मी बाकीचे सर्व पराठे तयार करून घेते. घेतलेल्या साहित्यापासून 7 पराठे व्यवस्थित तयार होतात मध्यम आकाराचे. अगदी मस्त असा हा पराठा तयार होतो. तुम्हाला मी एक पराठा खोलून दाखवते. ह्याचं सारण बघा काठापर्यंत पसरलेलं आहे आणि सारण जे आहे ते मस्त असं चटपटीत सारण आहे, त्यामुळे हा पराठा देखील एकदम स्वादिष्ट चटपटीत असा तयार झालेला आहे. दहीसोबत किंवा चटणीसोबत किंवा लोणच्यासोबत तुम्ही हा पराठा खाऊ शकता. अतिशय सॉफ्ट रव्याचा मसालेदार पराठा आज आपण इथे तयार केलेला आहे. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.